गावामध्ये जो जुना शिवाजी छत्रपती महाराजांचा पुतळा होता, त्या पुतळ्याच्या शोभे सुशोभीकरणाची मागणी गावकऱ्यांच्याकडून खूप दिवसापासून प्रलंबित होती. या मागणीतला सर्वांच्या सहकार्यानं आम्ही चर्चा केली आणि या पुतळ्याच्या सुशोभीकरणाकरता, नवीन चबुतरा उभारण्याकरता, रेखीव असं दगडी बांधकाम करण्याकरता अठरा लाखाचा निधी शासनातर्फे मंजूर झालेला आहे. त्या कामाचा आज शुभारंभ शुभारंभ समारंभ या ठिकाणी झाला.
सैदापूर तालुका कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या विशेष प्रयत्नातून अठरा लक्ष अठरा लक्ष रुपये हा भरघोस निधी मंजूर झाल्याबद्दल प्रथमतः आम्ही सैदापूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं विशेष असा आभार व्यक्त करतो. आणि या कामाची माहिती अशी की जो चबुतरा आहे तो एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला हा पुतळ्याचं बांधकाम पूर्ण झालं, त्यावेळेस त्याची स्थापना झाली आणि त्यावेळेसपासून आज सलगपणे अखंडपणे तो पुतळा रोज आमच्या गावातील एक धनाजी जाधव म्हणून एक तरुण मित्र आहेत, ते त्या पुतळ्याची रोज पाणी घालून त्याची स्वच्छता करतात. आणि आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत त्या पायरीच्यावर कुठलाही माणूस आपली पादत्राणे घालून वर गेलेला नाही, हे खरं वैशिष्ट्य मानावं लागेल. आणि याच पुतळ्याच्या बांधकामासाठी निधी प्राप्त झाल्यामुळं सैदापूरच्या ग्रामस्थामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या पुतळ्याचा खालचा जो भाग आहे, जो दगडी बांधकाम, हा पूर्णपणे बांधकाम ते जुनं काढून त्या ठिकाणी कोरीव असं दगडी प दगडी बांधकाम नव्याने करण्यात येणार आहे. त्याच्यावर जी जुनी फरशी आहे ते ग्रॅनाईटमधील लपाटा अत्यंत उच्च दर्जाची अशी फरशी बसवून त्याचं नूतनीकरण होणार आहे. आणि पुतळ्याच्या मागं जी एक अडीच मीटर बाय दहा फूट उंच अशी भिंत होणार आहे आणि त्यामध्ये लाईट इफेक्ट पुतळ्याच्या चारी बाजूनं लाईट लाईट इफेक्ट याचा वापर होणार असून अत्यंत सुबक व आकर्षक असं काम होईल, उच्च अत्यंत उच्च दर्जाचं काम होईल अशी मी आपणास ग्रामस्थांच्या वतीनं ग्वाही देतो. आणि या का कामाचं कॉन्ट्रॅक्टर चेतन नागरगोजे हे काम व्यवस्थित पार पाडतील अशी मी आशा व्यक्त करतो.